राम मामा कुठलं गाव आपलं?
राम राम सात सत्रेवाडी.
सत्रवाडीच आहे तुम्ही. कशी काय महागाई वगैरे आज बाजारात आलाय तुम्ही?
अहो, महागाई चांगली आहे चा- बऱ्यापैकी महागाई चांगली असेल, महागाई वाढली आहे, चांगली आहे.
म्हणजे अशीच महागाई राहिली पाहिजे.
वाढाय पाहिजे आणखीन कारण ते राज्य ते कार कारभार बीजेपीचा आहे ना.
हम्म.
हा
म्हणजे आता ते बीजेपीने लाडक्या बहिणीला दिलतंय की दीड हजार रुपये
अहो बीजेपीनं लाडक्या बहिणीला दिलं पण बीजेपीनं ठेवलंय काय महाराष्ट्रात आमचे गोरगरिबाचे लोक पहिले हमाल्या करत होती गहू नेला इथं, गहू नेला तिकडं गुजरातला, परत कंपन्या सगळ्या नेल्या, त्यामुळं मुलांचे लग्न होत नाही.
हम्म. हम्म.
ज्या
सर्वसामान्य शेतकऱ्याच्या पोराचे लग्न होईना या
त्याला कारण बीजेपी आहे
फ्लावर घ्या दहाला पावशेर
बरोबर आहे. आता मध्यंतरी कांदा व्हायच महाग झाला की यांनी बांगलादेशात आयात केला, ह्याच्यावर काय म्हणायचं तुम्हाला?
म्हणजे सगळं ते बा- बाहेरचं खायला बसले, महाराष्ट्रात काय ठेवीत नाहीत, मुंबई न्यायच्या तयारीत आहेत ती आपलं टगे तिकडं गुंतलेलं
हम्म.
घ्या फ्लावर दहाला पावशेर
आहे त्यामुळं काय त्यांना म्हणू शकत नाही.
मामा, महाराष्ट्र ही क्रांतिकारकाची भूमी आहे.
घ्या फ्लावर दहाला पावशेर
जर मुंबईसारखी राजधानी महाराष्ट्रापासून तोडली तर तुमच्यासारखे लढवया माणसं किंवा आपल्या तुमच्या विचाराची माणसं गप बसतील का?
आता आमचं किती दिवस राहिले तर आम्ही काय करणार आहे? तवर जा आता आम्ही आहे तवर जायचं नाही, पण आमच्या माघारी राहणार नाही.
मग शेतकऱ्याच्या तरण्या पोरांना काय संदेश द्याल?
महाराष्ट्रात राहणार शेतकऱ्याची तरणी पोरं पहिले शेतकऱ्याचं बाप गोदीत जायचं, गव्हात जायचं, लोकांना जायचं ते सगळं त्यांनी गुजरातला नेले.
हा हा ओके
काय ठेवलं इथं सांगा? हा कशाच्या हिशोबा बीजेपीला मत द्यायचं काय ठेवलं इथं
तसं नाही पहिला राजा हा आईच्या पोटातनं जन्मत होता, म्हणजे राजाचा पोरगा राजा व्हायचा. आता राजा मतपेटीतून जन्मतो, तर ते मत देताना काय केलं पाहिजे असं तुम्हाला वाटतंय?
हो हे बघा, कसा कसा पण शरद पवारानं महाराष्ट्र चांगला सांभाळाला आहे.
हम्म.
त्याचं वय झालंय आज चौऱ्याऐंशी वय आहे तो गल्ली गल्लीत फिरतोया कशासाठी फिरतोय?
घ्या फ्लावर दहाला पावशेर
काय त्याला कमी आहे?
बरोबर आहे की
हा
घ्या फ्लावर दहाला
त्याच्यावरून काय त्याचं कोरडं खाल्लं नाही
सांगा आणि तर नाही फिरला तर काय त्याला फ- फरक पडणार आहे?
पावशेर
पण हे गोरगरिबाच्या लोकांसाठी फिरतोय.
अजिबात
आज जरांगे रात्रंदिवस ब- गरिबाच्या लेकरासाठी झटपडतोय त्याला कोणी मग आहे का दिला का आधार
घ्या फ्लावर दहाला
नाही
कशाच्या जेव्हा बीजेपीला मतं द्यायची आणि
पावशेर
बरोबर म्हणजे काय जणांचं चिन्ह चोरलं, काय जणांचा पक्ष चोरला, कुणाचा बाप चोरला, तर ह्या चोरा चोरी राजकारण कसं वाटतंय तुम्हाला?
महागाई तर एकदम बे- बरोबर नाही ते
बेकार राजकारण आहे. मग दादा, कोण आमदार झालं पाहिजे माण खटाव सध्या?
माण खटावचा आमदार खरं तुतारी व्हायला पाहिजे, कारण शरद पवार मेहनती माणूस आहे आणि त्यानं चांगलं केलेलं आहे माण खटाव वाईट केलेलं
हम्म.
घ्या फ्लावर दहाला पावशेर
नाही आहे पाण्याचा प्रश्न आजचा नाही आहे एकोणीसशे पासष्ट पासून पाण्यासाठी लोक लढा येतात आमचा
हम्म.
घ्या फ्लावर दहाला पावशेर
जन्म त्रेपन्नचा आहे हा, तेव्हापासून आम्ही बघतो पाण्यासाठी लोक लढतायत.
ओके आता तुमच्या माण खटावमध्ये एक नवीनच संस्कृती निघाली, ताटली न बाटली किंवा वाटीभर रसान पाच वर्ष बोंबलत बसा, ह्याच्यावर काय म्हणायचं तुम्हाला?
तर तसलं आपल्याला काय ऐकायचं नाही, त्यात आपण नाही आहे म्हटलेत बी नाही पण ते आपण
नाही तुम्ही नाही की पण बरीच लोक विकली जाऊन मतदान करतात असं मला विचारायचंय.
आता प्रत्येकाचा विचार असतील, ते प्रत्येकजण कसं वागायचं ते ठरवतील प्रत्येकानं कसं वागायचं आपला प्रत्येकाचा विचार आहे.
हम्म.
कुणी कुणाला सांगून नाही नेमते येते का आज गव्हा गहू इथं असता एफसीआय चालू असते गोदी चालू असते आपली सगळी अन्नाडी माणसं तिथं कामाला होती
घ्या फ्लावर दहाला पावशेर
बरोबर आहे.
त्यांची पोरं तिथं लागली असते आज मुंबईला पोरगा लग्न झाले असते माहित आहे का आहे का जवळजवळ
हम्म.
या फ्लावर झाला पावशेर
अ, वीस टक्के पोरांची लग्न नाही आता सध्या याच्यावर
आणि एक माणूस तसला एफसाय गोदी किंवा गावात असता तर पुढची पिढी त्याची सावरली जाते.
सावरली जाते.
ओके, तर मामा तुम्ही एवढे वयोवृद्ध आहे, तुम्ही सांगितल्याप्रमाणे ह्या सर्वसामान्य माणसाला या व्हिडिओच्या माध्यमातून काय संदेश द्याल?
त्यांनी विचार करावा, व्हिडिओ चांगला बघावा आणि त्यांनी विचार करावा की बाबा हा संदेश चुकीचा आहे का बरोबर आहे. कुणी कुणाला सांगून आजकाल काय चमच्यानं दूध पेत नाही कुणी
या फ्लावर झाला पावशेर
हा ना, कोण ऐकत नाही कोणाचं.
आणि कोण ऐकत नाही. प्रत्येकाचा विचार आहे कसं वागायचं त्यांनी ठरव.
बिना औषधाचा आहे बिना औषधाचा आहे.
धन्यवाद मामा माणदेश न्यूज वर तुमची भूमिका आम्ही नक्कीच लोकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करू.